नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र मोरे यांचा अपघातात मृत्यू. राष्ट्रीय राज्य महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच आहे. आज दुपारी घडलेल्या अपघातात बोरगाव मंजू येथे कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र मोरे यांचा अपघातात मृत्यू झाला. बोरगाव मंजू पोलीस स्टेशन येथे पोलीस उपनिरीक्षक या पदावर कार्यरत असलेले राजेंद्र मदन मोरे, राहणार रिसोड, हे आपल्या कर्तव्यावर असताना मूर्तिजापूर येथे आपल्या टू व्हीलर गाडी क्रमांक एम एस सदतीस ए बी एकोणपन्नास पंच्याहत्तरवरनं जात असताना त्यांचा कुरणखेड येथे अपघात झाला आहे. अकोल्याच्या दिशेने जात असणारी कार एम एच तीस पी सत्तावीस अठ्ठ्याऐंशी या कारने जबर धडक दिल्यामुळे पोलीस राजेंद्र मोरे यांचा जागेवरच मृत्यू झाला. संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. यावेळी घटनास्थळी बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज केदारे दाखल झाले असून पुढील तपास बोरगाव मंजू पोलीस करीत आहेत. यावेळी कुरणखेड येथील वीर भगतसिंग आपत्तीकालीन शोध व बचाव पथक यांनी घटनास्थळी भेट देऊन मदत कार्य केलं आहे. यामध्ये पथकाचे संपर्क प्रमुख योगेश विजयकर, अध्यक्ष विजय मालटे, उपाध्यक्ष शहाबाज शहा, ईश्वर हरणे, उज्ज्वल कांबे, हर्षल देवरणकर यांनी मदत कार्य केलं आहे. आशिष वानखडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, महाराष्ट्र नंदन न्यूज चोवीस.